पंढरपूरची वारी पावलोपावली भक्तीचा अनुभव. कधी एकदा आषाढी एकादशी येते आणि पंढरपूर वारी असं म्हणत लाखो जीव आपल्या विठोबाला भेटण्यासाठी निघतात. न पायाची तक्रार, न उन्हाचं भय, फक्त एक आस, माझा विठू, माझा माऊली. आज आपण एका अशा वारीची गोष्ट सांगणार आहोत जी हजारो वर्षापासून अखंड चालू आहे. ही फक्त एक यात्रा नाही, तर जीवन बदलून टाकणारी अनुभूती आहे. पंढरपूरची वारी ही तुमच्या अंगणात भक्तीचं रक्त उसळवते आणि प्रत्येकाला एक विचार करायला लावते, आपण का चाललो आहोत आयुष्याच्या या वाट्यावर? वारीची सुरुवात, पालखीचे आगमन. वारीची सुरुवात होते संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पालख्यांपासून. या पालख्या आळंदी आणि देहू येथून निघतात आणि हजारो वारकरी त्यामागे चालायला सुरुवात करतात. पावलोपावली फक्त एकच ध्यास, माऊली माऊली. या पालखीत केवळ संतांची प्रतिमा नसते, तर त्यांच्या विचारांचं तेज असतं. हे विचार वारकऱ्यांच्या मनात श्रद्धा, सहिष्णुता आणि भक्तीचा उगम करतात. वारी म्हणजे काय? वारी म्हणजे एक प्रवास, बाहेरचा आणि आतला. शरीराने आपण पंढरपूरकडे चालतो, पण आत्म्याने आपण स्वतःकडे वळतो. एका हातात टाळ, दुसऱ्या हातात मृदुंग, ओठावर अभंग आणि डोळ्यात विठोबाच्या भेटीची आस. हा प्रवास प्रत्येकाला एक गूढ अनुभूती देतो. जे बोलता येत नाही ते नुसत्या चालण्यातून अनुभवता येतं. वारीतील भक्ती आणि सहनशीलता. वाटेत भूक लागते, तहान लागते, पाय थकतात, मन नाही थकत, कारण त्या मनात विठ्ठल असतो. एका साध्याशा मातीच्या रस्त्यावर चालताना समोर असतो हजारो लोकांचा एक विश्वास. एवढ्या लोकात कोण भांडत नाही, कोण त्रास देत नाही, कारण इथं ईश्वर दर कोपऱ्यात असतो आणि माणूस माणसाशी एकरूप झालेला असतो. वारकऱ्यांचे जीवनदर्शन. वारीत अगदी लहान मुलं असो, वृद्ध असो, कोणी श्रीमंत असो, कोणी गरीब, सगळे एक समान. येथे कुणालाच मान नाही, कमीपणा नाही, कारण इथे प्रत्येकजण पांडुरंगाचा भक्त आहे. वारी शिकवते की आयुष्यात जगायला फार काही नको, थोडी भक्ती, थोडं प्रेम आणि भरपूर माणुसकी.
जेव्हा वारी पंढरपुरात पोहोचते तेव्हा वारकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. विठ्ठल माझा विठ्ठल, तिथली धूळसुद्धा सोन्यासारखी वाटते, कारण ती धूळ आहे त्या पायांची जी भक्तीने हजारो किलोमीटर चाललेली. ते विठोबाचे मंदिर, ती मूर्ती आणि विठ्ठल, विठू माऊली, तुका म्हणे हे शब्द सगळं मनात खोलवर रुतून जातं. वारी आपल्याला काय शिकवते? भक्ती ही बाहेर शोधायची नसते, ती स्वतःमध्ये जागवायची असते. माणूस म्हणून दुसऱ्याच्या वेदना समजणं, त्याला आधार देणं हाच खरा धर्म. वारीत देव भेटतो, पण तो फक्त मंदिरात नाही, तो चालणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यात असतो. मंडळी, पंढरपूरची वारी ही फक्त एक धार्मिक परंपरा नाही, ती एक जीवनशैली आहे. आज आपण शहरामध्ये ताणतणावात, स्पर्धामध्ये अडकून गेलेलो आहोत, पण या वारीतून शिकण्यासारखं आहे संयम, श्रद्धा, माणुसकी आणि समाधान. जर हा व्हिडिओ बघून तुमचं मन थोडंसं विठोबाच्या प्रेमात पडलं असेल तर नक्की कधी एकदा या वारीत सहभागी व्हा, कारण विठोबा फक्त देव नाही, तो भावना आहे आणि त्या भावना अनुभवायला पंढरपूर एकदा तरी पाहायला हवं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांपर्यंत पोहोचवा. आपण जे शिकलो ते शेअर करा, कारण भक्तीची वाट जितकी वाटून घेतली जाते तितकी ती वाढते. विठोबाच्या नावाने एकदा जय हरी विठ्ठल कमेंटमध्ये लिहा आणि आपलं भक्तिमार्ग सुरू करा. धन्यवाद.